नमस्कार. आज आपण बोर्ड परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या एका प्रकरणावर चर्चा करणार आहोत, मानवी वस्ती. आपण भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांमधल्या वस्त्यांची रचना आणि नागरीकरण यांची तुलना करणार आहोत. चला सुरुवात करूया. जरा या दोन चित्रांकडे बघा, काय फरक दिसतोय? एका बाजूला आहे ब्राझीलमधलं साओ पाउलो शहर, एकदम गजबजलेलं, दाटीवाटीचं, आणि दुसरीकडे ॲमेझॉनचं अथांग जंगल, जिथे शांतता आहे आणि तुरळक लोकवस्ती. मानवी वस्तीमधली हीच विविधता आज आपण समजून घेणार आहोत. आज आपण काय काय बघणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. सगळ्यात आधी मानवी वस्ती म्हणजे काय ते समजून घेऊ. मग भारत आणि ब्राझीलमधल्या वस्त्या कशा आहेत ते पाहू. त्यानंतर दोन्ही देशांमधलं नागरीकरण बघू आणि शेवटी सगळं एकत्र करून एक तुलना करूया. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून. मानवी वस्ती म्हणजे नेमकं काय? बघा, मानवी वस्त्यांचे ना मुख्यत्वे दोन प्रकार पडतात. पहिला आहे केंद्रित वस्ती. नावाप्रमाणेच इथे घरं एकमेकांच्या जवळ म्हणजे एकाच ठिकाणी गोळा झालेली असतात. आणि दुसरा प्रकार आहे विखुरलेली वस्ती, म्हणजे एक घर इथे तर दुसरं तिथे, अशी घरं एकमेकांपासून लांब विखुरलेली असतात. आता हेच प्रकार आपल्या भारतात कसे दिसतात ते बघूया. या सॅटेलाइट इमेजेस बघा जरा. डावीकडे तुम्हाला दिसेल की घरं कशी एकदम जवळजवळ आहेत, रस्त्याच्या कडेला किंवा पाण्याच्या स्रोताभोवती. ही झाली आपली केंद्रित वस्ती. आता उजवीकडचं चित्र बघा, इथे घरं लांब लांब विखुरलेली दिसतायत, कारण हा प्रदेश उंच सखल किंवा वाळवंटी असू शकतो. मग भारतात अशा केंद्रित वस्त्या कुठे आणि का तयार होतात? सोपं आहे. जिथे सगळं सोयीचं आहे तिथे लोक एकत्र राहतात. म्हणजे चांगली सुपीक जमीन, प्यायला आणि शेतीला मुबलक पाणी. म्हणूनच उत्तर भारतीय मैदानं किंवा नर्मदेच्या खोऱ्यात आपल्याला अशा दाट वस्त्या दिसतात. आणि विखुरलेल्या वस्त्या त्या कुठे आढळतात? साहजिकच जिथे परिस्थिती थोडी कठीण आहे, जसं की मध्य भारतातली घनदाट जंगलं किंवा राजस्थानचं वाळवंट आणि हिमालयाचे उंच उंच उतार. अशा ठिकाणी एकत्र राहणं अवघड असतं, म्हणून लोक दूर दूर राहतात. चला आता भारतामधून थेट ब्राझीलला जाऊया आणि बघूया तिकडे काय परिस्थिती आहे. इथे पण बघा, तोच फरक किती स्पष्ट दिसतोय. डावीकडे साओ पाउलो शहराची ती प्रचंड गर्दी आणि उजवीकडे ॲमेझॉनच्या खोऱ्यातली अगदी तुरळक विखुरलेली वस्ती. हे सगळं ब्राझीलच्या भूगोलामुळे घडलंय. ब्राझीलमध्ये दाट वस्त्या मुख्यत्वे किनाऱ्यावर का आहेत माहितीये? कारण जेव्हा युरोपियन लोक पहिल्यांदा आले तेव्हा ते किनाऱ्यावरच स्थायिक झाले. का? कारण तिथे हवामान चांगलं होतं, पाणी होतं आणि शेतीसाठी जमीनही होती. याचमुळं साओ पावलोसारखी मोठी शहरं किनारपट्टीवरच वाढली. मग ब्राझीलचा आतला भाग म्हणजे ॲमेझॉनचं खोरं इतकं विरळ का आहे? त्याची कारणेही अगदी सरळ आहेत. एकतर तिथे घनदाट जंगलं आहेत, हवामान रोगट आणि दमट आहे, आतमध्ये जायला सोपे रस्ते नाहीत. या सगळ्यामुळे लोक तिथे जायला किंवा राहायला बघत नाहीत.
बरं, आता वस्तींच्या प्रकारांबद्दल आपण बोललो. आता वळूया एका महत्त्वाच्या प्रक्रियेकडे, नागरीकरण. आणि सुरुवात करूया आपल्या भारतापासून. हा आकडा बघा. दोन हजार अकरा साली भारतातली एकतीस पॉईंट दोन टक्के लोकसंख्या शहरांमध्ये राहत होती. आता असं वाटेल की हा आकडा कमी आहे, पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की तो हळूहळू का होईना पण सतत वाढतोय. हा एका मोठ्या बदलाचा संकेत आहे. हेच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की भारतात नागरीकरणाचा वेग जरी कमी असला तरी तो थांबलेला नाहीये, तो वाढत चाललाय. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे उत्तरेपेक्षा दक्षिणेकडची राज्य जास्त शहरीकरण झालेली दिसतात. या टेबलमधनं हे अगदी स्पष्ट होतं. बघा, गोवा, दिल्ली, तामिळनाडू, महाराष्ट्र यांसारख्या राज्यांमध्ये शहरीकरण जास्त आहे, तर दुसरीकडे हिमाचल प्रदेश, बिहार, आसाम, ओडिशा इथे ते कमी आहे. हीच तर भारताची विविधता आहे. आता बघूया ब्राझीलची कहाणी, आणि ती भारतापेक्षा खूप वेगळी आहे. आता हा आकडा बघा, थक्क करणारा आहे. दोन हजार दहामध्ये ब्राझीलची जवळपास पंच्याऐंशी टक्के लोकसंख्या शहरांमध्ये होती. हा भारत आणि ब्राझीलमधला एक प्रचंड मोठा फरक आहे. म्हणूनच ब्राझीलला जगातल्या सगळ्यात जास्त नागरीकरण झालेल्या देशांपैकी एक मानलं जातं. ही टाइमलाईन तर आणखीनच सगळं स्पष्ट करते. बघा, एकोणीसशे साठ ते दोन हजार या काळात ब्राझीलमध्ये शहरी लोकसंख्या किती झपाट्याने वाढली, म्हणजे अक्षरशः स्फोट झालाय ना नागरीकरणाचा. आता अलीकडे हा वेग थोडा कमी झाला आहे. आता झालं काय की सगळी गर्दी किनाऱ्यावरच्या शहरांमध्ये जमा झाली. मग हा ताण कमी करण्यासाठी ब्राझील सरकारने एक पॉलिसी आणली, पश्चिमेकडे चला. याचा उद्देश होता की लोकांना देशाच्या आतल्या भागात राहायला प्रोत्साहन द्यायचं, जेणेकरून सगळीकडे विकास होईल. चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही बघितलं ते सगळं एकत्र जोडूया. भारत आणि ब्राझीलची तुलना करू आणि काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेऊया. ही स्लाइड परीक्षेसाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या. इथे एकाच जागी तुम्हाला दोन्ही देशांमधले फरक दिसतील. भारतात वस्ती कुठे दाट आहे? मैदानी प्रदेशात. ब्राझीलमध्ये किनाऱ्यावर. भारताचं नागरीकरण कसं आहे? हळू पण स्थिर. ब्राझीलचं एकदम जलद होऊन आता स्थिरावलंय. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? एकच गोष्ट, की हवामान, पाण्याची सोय आणि जमिनीचा प्रकार यांसारख्या नैसर्गिक गोष्टीच ठरवतात की माणसं कुठे आणि कशी राहणार. म्हणजे भूगोल आणि आपलं आयुष्य हे एकमेकांशी घट्ट जोडलेलं आहे. आता जाता जाता एक प्रश्न. जरा विचार करा, आपण जिथे राहतो तिथली वस्ती केंद्रित आहे की विखुरलेली? आणि आज आपण जी कारणं बघितली त्यापैकी कोणती कारणं आपल्या भागाला लागू पडतात, ह्यावर नक्की विचार करा. खूप इंटरेस्टिंग उत्तरं मिळतील.